नमस्कार. पेन्शनधारकांसाठी पाच मोठ्या खुशखबऱ्या. पेन्शनमधील बदल व नवीन नियम जाणून घेऊया. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतामध्ये पेन्शनर्ससाठी चांगले दिवस येत आहेत. सरकारने नुकत्याच काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे पेन्शनरच्या जीवनात सोयी आणि सुधारणा होतील. या बदलांमुळे पेन्शनर्सना वित्तीय सुरक्षा मिळेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. चला तर मग जाणून घेऊया पेन्शनर्ससाठी पाच मोठ्या खुशखबर, ज्या त्यांना फायदेशीर ठरू शकतात. पहिली खुशखबर, पेन्शन राशीमध्ये वाढ. पेन्शनरसाठी सर्वात मोठी खुशखबरी. पेन्शनरसाठी सर्वात मोठी खुशखबरी म्हणजे सरकारने पेन्शन राशीमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही वाढ मुद्रास्फीती आणि वाढत्या जीवन खर्चाचा विचार करून करण्यात आली आहे. यामुळे पेन्शनर्सला त्यांच्या दैनंदिन खर्चाची पूर्तता करण्यास मदत होईल. पेन्शन राशीमध्ये वाढीचा तपशील. केंद्र सरकारच्या पेन्शनर्ससाठी 8% वाढ, तर राज्य शासनाच्या पेन्शनर्ससाठी 7% वाढ. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांच्या पेन्शनर्ससाठी 6% वाढ. ही वाढ 1 जानेवारी 2025पासून लागू होईल आणि पेन्शनर्सना पुढच्या महिन्यातच वाढलेली पेन्शन मिळू शकेल. खुशखबरी क्रमांक 2, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. पेन्शनरसाठी दुसरी मोठी खुशखबरी म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता पेन्शनर्सला दरवर्षी आपले जीवन प्रमाणपत्र जमा करण्यासाठी बँक किंवा सरकारी कार्यालयात जाऊन त्याची प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता नाही. ते घरबसल्या डिजिटल पद्धतीने आपले प्रमाणपत्र जमा करू शकतात. ही नवी सुविधा पेन्शनर्सला मोठा दिलासा देईल, विशेषतः त्या वृद्ध पेन्शनर्सना ज्यांना चालण्यात किंवा हालचालीमध्ये अडचणी येतात किंवा जे आजारी आहेत, यांच्यासाठी ही सुविधा अधिक लाभदायक ठरेल. तिसरी खुशखबर आहे टॅक्स सवलतीत वाढ. पेन्शनरसाठी तिसरी सर्वात मोठी खुशखबरी म्हणजे टॅक्स सवलतीत वाढ. सरकारने पेन्शनरसाठी आयकर सवलतीची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पेन्शनर्सला अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल. चौथी खुशखबरी आहे आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. पेन्शनरसाठी चौथी मोठी खुशखबरी म्हणजे आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. सरकारने पेन्शनरसाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पेन्शनर्सला चांगल्या आरोग्य सुविधाचा लाभ घेणे सोपे होईल. डिजिटल पेन्शन पोर्टल. पेन्शनरसाठी पाचवी आणि शेवटची मोठी खुशखबरी म्हणजे डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. हे पोर्टल पेन्शनरसाठी एक वन स्टॉप सोल्युशन ठरेल, जिथे ते त्यांच्या पेन्शन संबंधित सर्व माहिती आणि सेवा मिळवू शकतात. हे पोर्टल पेन्शनर्सला त्यांच्या पेन्शनच्या सर्व बाबी व्यवस्थापित करण्यासाठी मदत करेल आणि पेन्शन बाबतीत ज्या काही त्यांच्या समस्या असतील त्या एका ठिकाणी त्यांना मिळतील.
आता पाहूयात पेन्शनर्ससाठी या नव्या लाभांचे महत्त्व. या पाच मोठ्या खुशखबऱ्या पेन्शनर्सच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवतील. पेन्शन राशीमध्ये वाढ त्यांच्या आर्थिक स्थितीला मजबूत करेल, तर डिजिटल लाईफ सर्टिफिकेट आणि डिजिटल पेन्शन पोर्टल प्रक्रियांना सुलभ करतील. टॅक्स सवलती आणि आरोग्य विमा सवलतींमुळे त्यांना अतिरिक्त वित्तीय लाभ मिळतील. तर पेन्शनर्ससाठी हे होते पाच महत्त्वाचे नवीन नियम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.